अ, खरं तर विधान परिषद मला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने दिली, त्यानंतर मी संपूर्ण महाराष्ट्रभर बहुजन संवाद यात्रा करतोय आणि या ठिकाणी आज संभाजीनगरमध्ये या ठिकाणी माझा सन्मान करण्यात आला. या ठिकाणच्या ज्या खास करून मागासवर्गीय वस्त्यांमधले प्रश्न आणि त्यांच्या अडचणी हे सोडवण्यासाठी ही खरं यात्रा आहे आणि ही कॉन्स्टंट गेले दीड महिने मागच्या सतरा दिवसापासून आणि संपूर्ण दीड महिने चालणार आहे.
तुम्ही तुमच्या पक्षाच्या पोस्टमध्ये सांगितलं, आता पुन्हा एका ठिकाणी भारत बंदची हाक दिली होती, मात्र तुम्ही त्याला विरोध केलेला होता. नेमकं याच्यावर याच्यावर स्पष्टीकरण सांगाल का सर?
हे खरं तर अबकड आरक्षण हे याची जी लढाई आहे ही अनेक वर्षापासूनची होती आणि पंजाब सरकार वर्सेस देवेंदर सिंग यांची ही याचिका ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने ती सात खंडपीठांपैकी सहा मतदान मिळवून सहा जणांनी त्याला परमिशन दिली आणि मग अबकड आरक्षण झालं. तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येकाला आरक्षण मिळालं पाहिजे, वंचितातल्या वंचित घटकाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळं अबकर अबकड आरक्षणामध्ये आमचे मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, ढोर समाज असेल किंवा एकोणसाठ असेल, सगळ्याच लोकांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ह्याला वेगळ्या पद्धतीनं पुन्हा एकदा नेरेटिव्ह चालवून याला विरोध करणं अत्यंत चुकीचं आहे, कारण याच्यातनं येणाऱ्या अनेक अनुसूचित जमाती ज्यांना खऱ्या अर्थानं आज आजपर्यंत आरक्षण मिळालं नाही त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ह्याला जो कालचा बंद जो पुकारला गेला त्याला आम्ही विरोध केला सगळ्यांनीच.
हे संघाच्या माध्यमातून विरोध केला जातो असा आरोप होता तुमच्यावरती.
हे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यांच्या पद्धतीनं काम करत करत असताना आज मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल किंवा इतर समाज असेल, ह्या सगळ्यांना अबकड आरक्षण म्हणजे काय याची नेमकी जाणीव आहे आणि ती जाणीव असताना अबकड आरक्षणामुळं फायदा कसा होणार आहे हे त्या सगळ्यांना माहिती असल्यामुळं हा त्या समाजातनं खऱ्या अर्थानं पाठिंबा आहे. आणि विरोध होण्याचं कारणही मी मागे जसं सांगितलं की जसं संविधानाचं नेरेटिव्ह सेट केलं गेलं त्याच पद्धतीनं अशा पद्धतीने हे नेरेटिव्ह सेट केलं करण्याचा प्रयत्न हा आहे.
सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आहे, पण त्याची जबाबदारी ही राज्य सरकारवर टाकली तर.
राज्य सरकारवर आहे, कारण त्या याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं की राज्य सरकारने त्या त्या भागात निर्णय करावा. त्याच्यामध्ये असंही म्हटलंय की क्रिमिनियर जो आहे विषय आहे तो तसाही मुद्दा आत्ता बनवला जातोय, पण याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये क्रिमिनियर कुणीही त्याचं लागणार नाही आणि क्रिमिनियर लावणार नाही. त्यामुळे राज्य सरकारला मी विनंती केली आहे, विनंती करतोय की आपण सर्वोच्च न्यायालयाचा रिटायर्ड न्यायाधीश या ठिकाणी बसवून या ठिकाणी एक समिती गठीत करून त्याचा निर्णय लवकरात लवकर द्यावा आणि राज्य सरकार लवकर करेल.
नाही.
बार बार्टीचा एक अहवाल आलेला आहे, ज्यामध्ये त्यांना सांगितलं आहे की त्याच्या निदर्शनास असं आलं आहे की एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार अकरापर्यंत मातंग समाज असेल किंवा चर्मकार समाज यांची संख्या कमी झालेली, वाढलेली नाही.
म्हणजे आता मा आणि इतर समाजाची वाढली त्या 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 अहवालात आलं.
नाही, ह्या काल हां नाही, ह्या अहवाल मी पण परवा कालच माझ्यामध्ये तो अहवाल फ्लॅश झाला आणि फ्लॅश होत असताना याच्यामध्ये असं विशिष्ट दाखवलं गेलं आहे की मातंग समाज आणि चर्मकार समाज इतर समाजाची लोकसंख्या वीस टक्क्यांनी वाढली व विशिष्ट समाजाची लोकसंख्या पासष्ट टक्क्यांनी वाढली. माझा साधा प्रश्न आहे, जर आपण एखाद्या समाजामध्ये लोकसंख्या कधी वाढते, जर तो समाज खऱ्या अर्थानं अशिक्षित असेल आणि जास्त शिकलेला नसेल त्याची त्याची लोकसंख्या वाढते. मग ज्याची लोकसंख्या वाढली तो तो अशिक्षित आहे का? तर मला यातनं हे सांगायचं आहे की त्याचं पुन्हा एकदा म्हणजे त्या जी त्यांनी जाहीर केलं त्यालाही माझा विरोध आहे. कारण का तर अशा प्रकारचं लोकसंख्या आणि अशा प्रकारची घोषणा करत असताना आपण नेमकं काय त्यात चूक झाली बार्टीनी बघणं गरजेचं आहे. आणि समसमान सगळ्या गोष्टी देत असताना विशिष्ट समाज लोकसंख्येच्या दृष्टीने कमी आणि विशिष्ट समाज एवढा तिपटीने वाढतो, म्हणजे याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि काहीतरी मला वाटतं याच्यात मोठी चूक झालेली आहे. त्यामुळे त्याला मी पुन्हा एकदा मी राज्य सरकारला विनंती करणार आहे की जी घोषणा बार्टीने केली ती आपण व्यवस्थित चेक करावी आणि त्याचं पुन्हा एकदा त्यांनी अनालिसिस करून पुन्हा एकदा त्याचं जाहीर करावं.
तुम्ही तुमच्या एका मुलाखतीत असं म्हटलेलं की मला त्याच्यामध्ये राष्ट्रवादी मिळालं नव्हतं आम्हाला.
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं संविधान मांडण्याचं काम केलं आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा काँग्रेसनी पाडण्याचं काम केलं होतं. आज भारतीय जनता पार्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं घर असेल किंवा चैत्यभूमी असेल, या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निधी दिला. संविधान दिवस पण भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने चालू केला. आणि हे सगळं करत असताना काँग्रेसला कधीही वाटलं नाही की मातंग समाजाला विधान परिषद किंवा राज्यसभा द्यावी. त्यांनी फक्त आमच्या समाजाचा वापर केला. त्यांच्यात खऱ्या अर्थाने हिंमत असेल त्यांनी अजूनही हे करून दाखवावं, पण ते भारतीय जनता पार्टीने केलं. भारतीय जनता पार्टी खरं हा संपूर्ण पक्ष महायुती ही आमच्या समाजाबरोबर असं मला वाटतं आणि म्हणूनच हा इतिहास घडला आणि माझ्या रूपानं समाजाला पहिल्यांदा विधान परिषद मिळाली.
तुम्ही
मला एक असं विचारायचं आहे की आता जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला वर वर्गीकरण करायचा आणि क्रिमिलेयर व्हायचा, तर ते तुम्ही वर्गीकरणाच्या बाजूनं आहेत पण क्रिमी क्रिमिलेयरच्या बाजूने आहात का?
नाही नाही, क्रिमिन क्रिमिनियर त्याच्यात तुम्ही जर नीट वाचलं तर क्रिमिनियर हा मुद्दा जो ना तो निर्णय हा तिथल्या राज्य सरकारने घ्यायचा, त्यांनी स्पष्ट म्हटलं.
नाही, हे दोन्ही निर्णय राज्य सरकारने घ्यायचे.
हो, दोन्ही निर्णय घ्यायचा. पण मी सांगतो ना, मी म्हणजे क्रिमिनियर हे अनुसूचित जातीला लागू होऊ शकत नाही, राज्य सरकार तो निर्णय घेणारही नाही आणि मला वाटत नाही कुणी त्यात, कारण कसं आहे अनुसूचित जातीमध्ये ऑलरेडी अजूनही अनेक लोक वंचित आहेत, शोषित आहेत आणि आठ लाखापर्यंतचा निर्णय त्या क्रिमिनल लागू होतो, त्यामुळे तो निर्णय आमचं सरकारही घेणार नाही, मी ठामपणे सांगतो.
हां, मग क्रीम हां नाही असं
करत असताना क्रिमिनल ह्या विषयात आपल्याला म्हणजे क्रिमिनल हा विषय होऊ शकत नाही, आपल्याला अबकड आरक्षण फक्त पाहिजे.
हं. हं.